चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मराठा सेवकांसाठी जेवण्याची, नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. तरी आपण बघतोय या महिलांनी सर्व सेवकांसाठी खाण्यापिण्याची सोय केलेली आहे.
कृषी बाजार समितीच्या
नक्की ना? नक्की ना?
Hello hello.
चिटकून थोडं चिटकून.
आज या ठिकाणी
चिटकून चिटकून या थोडं चिटकून.
आज या ठिकाणी मराठा विकास प्रतिष्ठान व भागेश्वर महाराज मोहन सामुदायिक विवाह सोहळा आणि विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने जो मराठा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे, त्यासाठी मराठा बांधव जे मुंबईला चालले आहे त्यांच्यासाठी आज या ठिकाणी पहाटे 5 वाजल्यापासून नाश्त्याची, चहाची व्यवस्था केलेली आहे. तर जरांगे साहेबांना सर्व मराठी बांधवांनी, भगिनींनी पाठिंबा द्यावा, नक्कीच त्यांच्यासोबत राहावं, कारण ही आपल्या भविष्यातील मुलांच्या काळासाठी नक्कीच गरज आहे असं मला वाटतं. आणि मी त्यांना आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते आणि जाहीर पाठिंबा करते. एक मराठा, एक मराठा.
कोण म्हणते देत नाही? बोला दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
कोणी बोलणार आहे का नाही?
या ठिकाणी सकल मराठा बांधव मुंबईला आणि आझाद मैदानावर आपल्या हक्काची मागणी मागण्यासाठी सरकार देत नाहीये आणि गेले 4 महिने झाले. दादांनी अल्टिमेट दिला होता की 4 महिन्यामध्ये सरकारने निर्णय घ्यावा आणि खऱ्या अर्थाने 4 महिन्यापूर्वी दादांनी ही तारीख जाहीर केली असताना दोन दिवसामध्ये सरकार म्हणतंय की आई सणसुदीच्या दिवशी, सणसुदीच्या काळामध्ये जरांगे पाटलांनी राजकारण करून हा मोर्चा मुंबईला आणलाय. पण खऱ्या अर्थाने 4 महिने अगोदर तारीख दिली असताना सरकारच्या मनामध्ये, या सरकारी सर्व बसलेल्या मंत्र्यांच्या मनामध्ये जे काळं बेरं आहे ते निश्चित रूपाने मराठा समाजाच्या समोर आलेलं आहे की त्यांना द्यायची नीतिमत्ता द्यायची नाहीये. आणि आज खऱ्या अर्थाने आपल्याला आत्ता आहे, परत कधीच नाहीये. ही वेळ मनोजदादा जरांगे पाटलांच्या मागे उभे राहण्याची आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठा विदर्भ, बीड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यातले तुम्ही बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्हाला सेवा करायची आणि तुमच्या मागे ठामपणे उभं राहायची आमची जबाबदारी आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीमध्ये आम्ही खऱ्या अर्थाने आपलं स्वागत करत आहोत आणि आमच्या ह्या भगिनी सकाळपासून पहाटे 5 वाजेपासून या ठिकाणी सेवा द्यायचं काम करत आहे. निश्चित रूपाने आपल्याला या ठिकाणी आम्ही पुढची पुढे जाण्यासाठी आणि आम्ही तुमच्या बरोबर येणार आहोत, पुढे जाण्यासाठी शुभेच्छा देतो. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! जिजाऊ! धन्यवाद.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
Thank you.
एक मराठा. अरे कोण म्हणतं येत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. अरे आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? कोण म्हणतं येतो? धन्यवाद.
Thank you.
अजून कोणाला बोलायचं का? बोलून घ्या.
बोलायचं का? बोलायचं, बोलायचं.
बोलो.
बोला, कोणी बोलतंय का?
लाख मेले तर चालते, पण लाख असा पोशिंदा जगला पाहिजे. लक्षात ठेवा मराठ्यानो, ही आज वेळ आपल्यावर आलेली आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय निश्चित होईपर्यंत थांबू नका. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील लाखो मराठा बांधवांसोबत मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी जात आहे. आपली जबाबदारी आहे. या सर्व सकल मराठा समाज बांधवांचं या शिवजन्मभूमीमध्ये, छत्रपतींच्या पावन पुण्यभूमीमध्ये मनापासून बागेश्वर महाराज सामुदायिक विवाह समिती आणि मराठा विकास प्रतिष्ठान नारेगावच्या वतीनं मनापासून धन्यवाद. यानंतर आमचे मार्गदर्शक आदरणीय सुजित भाऊ खैरे आपणास मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
या ठिकाणी क्रांतीसूर्य आपले जरांगे पाटील या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये त्यांचं सकाळी आगमन झालेलं आहे आणि खरं तर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो का आम्हाला या सर्व मराठी बांधवांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आरक्षणासाठी भांडतोय. आम्ही जुन्नर तालुका संपूर्ण आमचा आण्यापासून जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक मराठा बांधवाने आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी नारायणगावमध्ये आमचं मराठा विकास प्रतिष्ठान असेल, आमचं बागेश्वर विवाह समिती असेल, आमच्या सगळ्या महिला भगिनी आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत. त्या ठिकाणी आम्ही सकाळपासून नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, डॉक्टरांची सुद्धा उपलब्धता आहे, पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे, आंघोळीची सोय केलेली आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने काळजी घेण्याचा मनापासून प्रयत्न केलेला आहे. आम्हा जुन्नरकरांचा जरांगे पाटलांना संपूर्ण पाठिंबा आहे. शेवटचा माणूस जाईपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत, प्रत्येकाची काळजी घेणार आहे आणि आमचा या सगळ्यांच्या वतीनं परत एकदा पाठिंबा. एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद. यानंतर या कार्याला शुभेच्छा देत आहेत आमच्या गुंजाळवाडीच्या विद्यमान सरपंच महिला भगिनी, लोकनियुक्त सरपंच आदरणीय रेश्माताई वायकर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतात.
आज या ठिकाणी मराठा विकास.